मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मनोज जरांगे पाटील गेल्या 8 दिवसापासून अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण करत आहेत आणि या आमरण उपोषणासाठी जे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लोक येतात त्यांच्या जेवणाची व्यवस्था करण्यासाठी आपले आज शाळेतील बच्चे कंपनी आली आहे. जेवतायत त्यांनी आज त्यांच्या गावातली जे काही पोळ्या असतात, भाजी आहे ते घेऊन आलेत इतर महाराष्ट्रातील आपल्या मराठा बांधवांसाठी. ते आता जेवतायत. मित्रांनो, कुठून आला रे तुम्ही? तलवाडा तालुका, तलवाडा तालुका गेवराई, जिल्हा बीडून इथं आल्यात. सर्व शाळेतील विद्यार्थी आहेत. खरी गरज यांच्याच आरक्षणासाठी आहे. आपण बघा, तुम्हाला याची कल्पना असेल ना इथं काय सुरू आहे म्हणून? काय
आमरण उपोषण.
आमरण उपोषण कोण करतंय? जरांगे पाटील करतायत. कशासाठी?
आरक्षण, मराठा आरक्षण.
आरक्षणासाठी. मित्रांनो बघा, आता छोट्या हे शाळेतील विद्यार्थी आहेत, यांना पण आता माहीत झालं आहे आरक्षणाची किती गरज आहे. आणि बांधव आपले उन्हात हे जेवण करते, शाळेतील विद्यार्थी आहेत. आज शाळेत गेला नाहीत का? आज शाळेला सुट्टी आणि शाळेला सुट्टी मारून हे आपले चिमुकले अंतरवाली सराटीकडे आले आहेत. मनोजदादा जरांगे पाटील त्यांच्या उपोषणाला जे भेट देत आहेत त्यांच्यासाठी डब्बे घेऊन आले, जेवणाची व्यवस्था. इकडे बघा रे मित्रांनो.